नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडे व्हॉट्सअपच्या माध्यमातून काही बैलजोड्या आलेल्या आहे. त्याच्यामध्ये पहिली जोडी आहे अल्लीपूर, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा. 3.25 हात जोडी, सर्व कामाची व न मारण्याची खात्री. ढवळा बैल, जात मालवी नागौर, तीन धुरातला बैल आहे, दात पूर्ण. लाखा बैल, जात मुगलाई, पहिली धूर, दात पूर्ण. किंमत 1,70,000 रुपये. मालकाचं नाव नामदेवराव तापसे तपासे. मोबाईल नंबर खाली दिलेला आहे 8390493747. दुसरा नंबर आहे 8806338867. याच्यावर कॉल करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. किंवा मग त्याच्यानंतर आपल्याकडे दुसरी जोडी आलेली आहे, गाव मंजिरी, तालुका घाटंजी, जिल्हा यवतमाळ. 90,000 रुपये किमतीची जोडी आहे. मोठे बैल आहेत, लाल रंगामध्ये गावरानबैल. मोबाईल नंबर आहे दादाचा 8208700743. मोठी जोडी आहे, कामाची खात्री दिली आहे पूर्ण. जर कुणाला घ्यायची असेल, स्क्रीनवर दादाचा मोबाईल नंबर दिला आहे खाली, त्या नंबरवर कॉल करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता किंवा जोडीचे अधिक फोटो व माहिती आपण मागू शकता. त्याचप्रमाणे आपल्याकडे आज काही बैल बाजारमधून जोड्या आलेल्या आहे. दोन राठोड भाऊच्या जोड्या आहे. त्याच्यामध्ये एक धामणी जोडी आहे मोठी आणि एक लाखी जोडी आहे. तर हे दोन्ही जोड्या राठोड भाऊच्या आहे आणि आज पुसद बैल बाजारमध्ये असलेल्या ह्या जोड्या आहे. जर ह्या जोड्यापैकी आपल्याला कधी जोडी आवडली तर राठोड भाऊचा मोबाईल नंबर या ठिकाणी दिला 8055763018. कॉल करा आणि जोडीचा आपण व्यवहार करू शकता. धन्यवाद.